मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेमध्ये शालिनी सर्वांना हीच आपली खरी गौरी आहे असं सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु कोणीही तिच्यावर विश्वास ठेवत नाही, उलट तिलाच वेड्यात काढतात. तेव्हा शालिनी गौरीचा गेम करून तिच्याच तोंडून तीच खरी गौरी असल्याचं कबूल करण्याची शपथ घेते आणि आपल्या प्लॅनमध्ये अनिल, सुगंधी आणि मानसीला सामील करून घेते. तर या मालिकेच्या 3 मेच्या भागात आपण पाहणार आहोत की सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा सुगंधी सर्वांना सांगते की माईंनी मला वचन दिलं होतं मानसीचे लग्न जयदीपशी लावून देणार. तेव्हा ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तेव्हा शालिनी नाटक करत जयदीपला तुम्हाला जर हे लग्न मान्य असेल तर लगेच मानसीचा हात धरा असं बोलते. तर तेव्हा जयदीप लगेच उठतो आणि प्रेमाने मानसीचा हात पकडतो. ते पाहून सर्वजण आश्चर्यचकित होतात. माईदादांना मोठा धक्काच बसतो. तर गौरीच्या डोळ्यात पाणी येतं, तिला खूप वाईट वाटत असतं. तर शालिनी देवकी एकमेकींकडे पाहून हसतात. आता मित्रांनो, मानसीचा हात पकडणारा व्यक्ती खोटा जयदीप म्हणजे अनिल असणार का ते पाहणे रोमांचक ठरेल. गौरीसमोर खूप मोठे सत्य येणार आहे. पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.